दरवर्षी शेतकऱ्यांना 80,000 रुपये. होय शेतकरी बांधवांनो, केंद्र शासनाकडून एक परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. नवीन आणि नवीनीकरणीय ऊर्जा मंत्रालय. होय, PM Kusum कार्यक्रम शेतकऱ्यांना ऊर्जादाता म्हणून सक्षम बनवतो. आत्तापर्यंत 20 लाखाहून अधिक लाभार्थ्यांपर्यंत पोहोचला आहे. सौर ऊर्जा प्रकल्पासाठी जमीन भाड्याने घेऊन शेतकरी दरवर्षी प्रति हेक्टर 80,000पर्यंत कमाई करू शकतात. होय, PM Kusum योजनेअंतर्गत सौर पंप शेतकऱ्यांना डिझेलवर दरवर्षी 60,000 रुपयाची बचत करत आहेत. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. PM Kusum ही मागणी चालित योजना आहे. क्षमता वाटप राज्य केंद्रशासित प्रदेशाकडून मिळालेल्या मागणीवर आणि दाखवलेल्या प्रगतीवर आधारित असते. PM किसान योजनेअंतर्गत निधी प्राप्त मागणी SIने दिलेल्या प्रगती माहिती आणि योजनांच्या मार्गदर्शक तत्वाच्या तरतुदीनुसार जारी केला जातो. गेल्या 3 वर्षात आणि चालू वर्षात 30 नोव्हेंबर 2025पर्यंत जारी केलेल्या निधीचा राज्य केंद्रशासन प्रदेशानुसार माहिती परिशिष्ट 1मध्ये दिली आहे. राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये PM Kusum योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची संख्या परिशिष्ट 2मध्ये दिली आहे. घटक अ अंतर्गत शेतकऱ्यांना सौर ऊर्जेचा अवलंब करण्यास प्रोत्साहन केले जाते, ज्याच्यामुळे ते अन्न पुरवठादार आणि ऊर्जा पुरवठादार दोन्ही बनू शकतात, ज्याच्यामुळे त्यांचे उत्पन्न वाढते. शेतकरी सौर ऊर्जा प्रकल्पासाठी त्यांची जमीन भाड्याने घेऊ शकतात आणि दरवर्षी प्रति हेक्टर 80,000पर्यंत कमाई करू शकतात. घटक अ अंतर्गत कार्यान्वित केलेल्या प्रकल्पाची सरासरी उत्पन्न प्रति मेगावॅट प्रति महिना 4.5 लाख आहे. घटक ब अंतर्गत विद्यमान डिझेल पंप सौर पंपामध्ये रूपांतरित केले जाते. दररोज 4.6 लिटर म्हणजे 5 अश्वशक्तीच्या पंपासाठी वापर आणि सध्याच्या डिझेलचा खर्च प्रति लिटर अंदाजे 87 गृहीत धरल्यास शेतकरी एका वर्षापेक्षा कमी कालावधीत ब्रेक इव्हन मिळवू शकतात. यामुळे शेतकऱ्यांना दरवर्षी डिझेल खर्चात किमान 60,000 रुपयाची बचत होते. घटक क अंतर्गत सौर प्रकल्प उभारण्यासाठी जमीन भाड्याने घेऊन शेतकरी दरवर्षी प्रति एकर 25,000 रुपये कमवू शकतात. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा.